आढळराव.
हा, ते कोणी पण आढळराव आला पाहिजे.
आढळराव आले पाहिजे का बरं? का आढळराव आले पाहिजे?
ही फॅक्टरी चालू व्हायला पाहिजे ना, यशवंत सहकारी.
का नाही पण बाजार?
काय हे सरकार हे असलं तर काय करणार ते?
निर्यात बंद.
पण त्यांना पक्ष बदलला की, पक्ष बदलला की जात पक्की.
कुठून गेलेला मतदान नाही करू नये.
आधीमध्ये कोल्हे साहेबांनी चांगली कामं केली.
हे म्हणून कोल्हे का आढळराव?
काय तसं सांगता येणार नाही.
10 वर्ष आम्ही त्यांना देऊन पाहिलेले आधी आढळरावांना, पण ते इकडे फिरकले सुद्धा नाहीत अजिबात आमच्याकडे.
माझी पसंती आढळरावांना आहे.
तुमची पसंती आढळराव.
सुप्रिया सुळे असेल, अमोल कोल्हे असेल, यांचं कामकाज चांगलं आहे. आज शेतकऱ्यांच्या
सुद्धा वाट्याला यायचं नाही गाय म्हशीचं दूध, पण ह्या भलत्या दुधाने सोसळ केल्यामुळं आमच्या दुधाला बिलकुल बाजार नाही आज.
नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय vastav Marathi. वास्तव मराठीच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या मनात कोण हे जाणून घेण्यासाठी आपण जातोय विविध लोकसभा मतदारसंघामध्ये. आज आपण आहोत Shirur लोकसभा मतदारसंघामध्ये. Shirur लोकसभा मतदारसंघातील उरुळी कांचन या गावामध्ये आहोत. शिरूरची लढत ही डॉक्टर अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजीराव आढळराव पाटील अशी होत असून ही लढत रंगतदार होणार आहे. अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजी आढळराव पाटील यांच्यात नक्की कोण बाजी मारणार आणि या दोन्ही माणसांनी कामं केलेली आहेत का? दोन जे उमेदवार आहेत ते नागरिकांपर्यंत पोहोचण्यात यशस्वी झालेत का? काय आहेत त्यांच्याबाबत येथील नागरिकांच्या भावना, हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. काही नागरिक आहेत आपल्या समेत, त्यांच्याशी चर्चा करू. खासदार कोण आहे?
खासदार ते काय नाव याचं?
अमोल कोल्हे.
नाही, आढळराव.
आढळराव. आढळराव माजी खासदार आहे.
नाही, पण आता होते ना.
आता कोण होईल?
आढळराव.
अमोल कोल्हे का नाही?
नाही नाही, घड्याळ नको आहे आम्हाला.
अमोल कोल्हे घड्याळाकून नाही, आढळराव पाटील घड्याळाकून आहे.
हा, ते कोणी पण आढळराव आला पाहिजे.
आढळराव आले पाहिजे का बरं? का आढळराव आले पाहिजे?
ही फॅक्टरी चालू व्हायला पाहिजे ना, यशवंत सहकारी.
कोण करेल मग ती?
अजित दादा.
अजित दादा म्हणून आढळराव पाटील पाहिजे.
हा.
नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. खासदार कोण आहे?
खासदार नाव नाही सांगता येत.
नाही सांगता येत. खासदार कोण आहे?
नाही सांगता येत.
खासदार कोण आहे? खासदार
काय नाही सांगता येत खासदार कोण आहे आपल्याला.
अमोल कोल्हे खासदार आहे, माहिती आहे का?
काय नाही कल्पना आपल्याला.
सरकारवर खुश आहात का? सरकार कसं आहे?
तर काय एवढं कोण बघायचं, आपलं शेती बघायचं, काम बघायचं, सरकार सरकार कोण आहे?
शेतीत काय माल आहे?
सरकार काय
आपण सरकारवर सगळं अवलंबून असतं ना शेती.
सरकार करते शेतकऱ्यासाठी? काय सरकार करते? त्यांची त्यांना मारामारी चालले पदासाठी. शेतकऱ्याचं काय करते सरकार दावा?
शेतकरी चालला इकडं, कांद्याला बाजार नाहीये. हा, दुसऱ्याला कुठलं काही मिळतंय ते.
कांद्याला का बाजार नाही?
काय बाजार, त्याला बाजार आहे कांद्याला?
का नाही पण बाजार?
काय आहे, सरकार हे असलं तर काय करणार ते?
निर्यात बंदी केली म्हणून बाजार नाही.
निर्यात बंद नाही, बंद केलेली आहे ना सरकारने. काय शेतकऱ्यासाठी सरकार काय करते?
सर, शेतकरी नाराजी व्यक्त करतायत. काय वाटतं, सरकार कसं आहे, चांगलं आहे का वाईट आहे?
नाही नाही, काय
चांगलं आहे, आमचं पदरच नाही तर चांगलं कसं म्हणावा? हा, मिळायची मिळत नाही. हा.
सरकार काय करते?
हा, योग्य बाजार मिळाला असता, दिला, सगळं झालं असतं, आम्ही म्हणलं असं सरकार चांगलं आहे म्हणून.
आता लोकसभा निवडणूक लागली, माहितीये का?
लागलेले आहे.
सरकारच्या बाजूने शिवाजीराव आढळराव आहेत, सरकारच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांकडून अमोल कोल्हे आहेत. शेतकरी कोणासोबत जाईल?
ना, अमोल कोल्हे बरं जाईल, पण ती बाक्षी करायला पाहिजे का नको त्यांनी बाजारचं? बाजार नाही शेतकऱ्यांना.
आढळराव पाटील माहिती आहे का तुम्हाला?
हा, माहिती आहे.
त्यांचं काम कसं होतं 15 वर्ष खासदार?
चोर पाटील
आढळराव पाटील माहिती आहे का?
आढळराव पाटील गेला त्या का भाजपमध्ये चोर पाटील आढळराव, आढळराव काय ते चांगलं नाही तिथे.
का बरं एवढी नाराजी आढळराव पाटलांना?
हा.
का नाराजी एवढी?
अहो, नाराज का झालं? पाटीलच तसं शिवसेना तर ते तिकडे गेला आता काही आढळराव पाटील.
आता त्यांनी पक्ष बदलला, त्याचा तोटा होईल का त्यांना?
नाही ना, टोटल का जातीवंत ना, पक्ष बदलला की, पक्ष बदलला की जात पक्की.
आता अमोल कोल्हे, शिवाजी आढळराव पाटील कशी लढत होईल?
नाही नाही, अमोल कोल्हे कोल्हे ते बापाचा पट पोरगा आहे, ते होईल काय ते व्हायचं ते होणारच.
शेतकरी नाराजी व्यक्त करतायत, खरंच नाराज आहेत का शेतकरी?
आहेत ना.
का बरं?
काय शेतीमालाला भाव नाही, सगळी महागाई वाढवली, पेट्रोल महाग, डिझेल महाग, सगळं महाग, त्याच्यामुळं सगळं शेतकरी म्हणजे सर्वसामान्य माणसं नाराजच आहे.
दुधाला 20 रुपये बाजार.
दुधाचं काय?
दुधाला पण 20 काय 25-26 रुपये बाजार.
का बरं एवढी कमी बाजार आहे?
काय आता सरकार करतं तसं, सरकार जे बोलत तेच भाव आहेत.
सर, शेतकऱ्याचं दूध 20 ते 25 रुपयांनी, दुधाची पिशवी 60 ते 70 रुपयाला, मधले पैसे कुठे जातात?
मधल्यात कमिशनवाले एजंट खाते.
कोण आहे कमिशन आहे?
आता ज्याचे दूध डेअरी संचालक आहे ते खाते पैसे.
सरकार त्यांना पाठीशी घालते का?
सरकार घालतं ना पाठीशी त्यांना.
मग आता निवडणुकीतील शेतकरी सरकारच्या विरोधात रोष दाखवतील का सरकारला सहकार्य करतील?
नाही, रोज दाखवतील, रोज दाखवतील.
अमोल कोल्हेंसोबत जाईल उरुळी कांचन की शिवाजी आढळराव पाटलांबरोबर?
अमोल कोल्हे बरोबर.
अमोल कोल्हेंबरोबर. पण अमोल कोल्हेंच्या कामावर पण शंका केली जाते, ते फिरत नाहीत मतदारसंघात असं बोललं जातं.
नाही फिरलं तरी आम्हाला माणूस माणूस चांगला आहे, आम्ही माणसं ते काम करू.
माणूस चांगला आहे. बाबा, निवडणूक लागली, माहितीये का तुम्हाला?
हो, माहिती आहे.
शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून अमोल कोल्हे आणि अजितदादाच्या राष्ट्रवादीकडून शिवाजी आढळराव, कशी लढत होईल?
लढत होईल, पण जे किती पक्ष आहेत, कुठल्याही पक्षातून फुटून गेलेल्या लोकांना किंमत नाही. कुठले पक्ष, भाजप असो, शिवसेना असो, राष्ट्रवादी असो, अगर काँग्रेस असो, कुठलाही फुटून गेलेला मतदान करूच नाही, कुठल्या पक्षात कुठं गेला तरी.
आढळराव पाटील मूळ राष्ट्रवादी काँग्रेसचेच होते, 2000 पक्ष सोडून गेले, त्यांना मतदान नाही करायला पाहिजे.
बरोबर आहे की
काय बरं, पक्ष सोडल्यानंतर असा काय फरक पडतो मतदारांना?
आता बघा, प्रत्येक जण आपला स्वार्थ पाहत असतो आणि काही लोकांनी ईडीच्या ह्याच्यासाठी आता ते भाजपने अशाच लोकांना जास्त थारा दिलाय. जे प्रामाणिक काम करतात त्यांना थारा नाही. आता अमोल कोल्हे हे अभिनेते नसून एक नेते, चांगला एक नेता आहे. आमचे मित्र विकासजी लवांडे त्यांच्या पाठीशी आहे आणि त्यांच्या पाठीशी आम्ही आहोत. हे उरुळी कांचन कम्प्लीट कोल्हेंचं आहे, अमोल कोल्हे साहेबांचंच आहे. इतर पक्षाकडे जाणार नाही उरुळी कांचन पूर्वीपासून. आणि
यापूर्वी आढळरावांच्या पाठीशी होतो उरुळी कांचन.
आढळरावांच्या पाठीशी होतं, पण आढळरावांनी अशी भरीव कामं केलेली नाही, अशी भरीव कामं केलेली नाहीत. आम्ही नेता चांगला आहे आणि मुरब्बी येतो, पण भरीव काम केलं नाही. आणि थोड्या कालावधीमध्ये कोल्हे साहेबांनी चांगली कामं केली.
हे म्हणतात अमोल कोल्हे बरोबर जातील लोक उरुळी कांचनची. तुम्हाला वाटतं का अमोल कोल्हे बरोबर जातील?
नाही नाही, तसं काय सांगता येते, माणसाची भावना आहे.
पण भावना आढळराव आहे का अमोल कोल्हेंवर आहे?
नाही, तसं काय सांगता.
चर्चा कोणाची? चर्चा कोणाची? व्यवसाय काय तुमचा? व्यवसाय काय?
नाही, आपलं काय नाही हो, मजुरी करून खातो.
शेती आहे का?
हा
मजुरी करून खातायत. मग काय सरकारची काय मदत भेटते का नाही? काही काय मदत भेटते?
भेटते की थोडीफार. काय आपलं काय कुठं ते महिन्याला 2 महिन्याला 2-2.5 हजार रुपये येतात.
भेटतात. कधीपासून भेटतात?
जवळजवळ ती काहीतरी 20-25 वर्ष झालं.
म्हणजे काँग्रेसच्या काळापासून भेटतायत. मग आता काँग्रेस आणि भाजप सरकारमध्ये काही फरक वाटतो का?
काय आता फरक हे आता चालतंय, वारा असं फिरतंय न काय. हा.
अमोल कोल्हे आणि शिवाजी आढळराव पाटील ही लढत होते. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आहेत. एक अजितदादांच्या राष्ट्रवादीचा, एक शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा. कशी लढत होईल आणि उरुळी कांचन कोणासोबत जाईल?
उरुळी कांचन हे कोल्हे साहेबाबरोबर राहणार.
का बरं?
नाही, ते काम चांगले आहेत, काम चांगले आहेत ना. आणि बाकीचे इकडून तिकडे असे उड्या हाणतात, त्याच्यामुळं विश्वास बसत नाही ना त्यांच्यावर.
पण आढळराव पाटील अजितदादांबरोबर आहे. अजितदादांचं मोठं प्रस्थ आहे या परिसरामध्ये, मग त्याचा फायदा होणार नाही का आढळराव पाटलांना?
हा, होऊ बी शकतो ना, तसं काय सांगता येत नाही. शेवटी ही खुर्चीसाठी उड्या हाणतात, त्याच्यामुळं माणूस जरा हे होतोय.
मग लोक जाणार का यांच्या मागे फरफटत?
नाही नाही
नाही जाणार.
नाही नाही, ठराविक लोक जाणार जाणार जातातच.
सर्वसामान्य कोणासोबत जाईल?
सर्वसामान्य कोल्हे.
कोल्हेंसोबत जाईल. अजून काही नागरिकांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू. सरकारवर समाधानी आहात का तुम्ही? सरकारवर समाधानी आहात का?
आहेत ना.
काय योजना आहे सरकारच्या की ज्याच्यावर तुम्ही समाधान व्यक्त करता? जी काय धोरण?
अनुदान वगैरे सर्व सर्व मिळतं आम्हाला.
कसलं अनुदान?
मोदीकडनं 2000 रुपये, मंत्री 4000 रुपये.
शेतकऱ्यांना जे पैसे
अनुदान देतात ते.
पण महागाई वाढलेली,
महागाई वाढली बरोबर आहे, पण बाकीच्या याच्यापेक्षा बरं आहे.
शेतीमालाला बाजार नाही, कांद्याला बाजार नाही, दुधाला बाजार नाही.
बाजार आपल्या हातात नसतात ना, बाजार आपल्या हातात नसतात.
निर्यात बंदी केल्यामुळे त्याचा फटका बसलाय.
बरोबर आहे, बाजार आपल्या हातात नसतात, मार्केट कुठलं कुठलं
सरकार जे आहे सरकारच्या हातात असताना सरकार नियंत्रित करू शकताना
सरकार नियंत्रण करू, पण त्यांनी कुठं कुठं लक्ष द्यायचं असं प्रश्न येतो
शेतकऱ्यांकडे द्यायला नको का लक्ष?
ना. शेतकरी ते कुठपर्यंत देणार, शेतकऱ्यांकडे ते लक्ष देतात काही ठिकाणी देतात.
हे म्हणतात सरकार चांगलं आहे, शेतकऱ्यांकडे नाही लक्ष दिलं तरी
बिलकुल चांगलं नाही, बिलकुल चांगलं नाही.
का बरं चांगलं आहे?
काय नाही, योजना नाही, काही नाही, काय नाही. नुसतं तिथं जाऊन बोंबलायचं ह्याच्या त्याच्या नावाने, ह्याचं काढ त्याचं काढ. आश्चर्य माजलं सगळं राजकीय महाराष्ट्रामध्ये. स्थैर्य नाही सरकारला, फोडाफोड केली. कांद्याला बाजार नाही, ऊसाला बाजार नाही. वीज लाईट देणार होती, रात्री दिवस लाईट देणार होती, ती लाईट नाही.
हे तर सरकारवर नाराजी व्यक्त करताय, तुम्ही समाधान व्यक्त करताय, का बरं असं?
प्रत्येकाचं वेगवेगळं असतं, प्रत्येकाचं मत वेगवेगळं असतं.
पण तुमचं त्यांचं जे म्हणणं आहे त्याच्यावर काय सांगाल तुम्ही?
त्यांच्या म्हणणं ज्याचं त्याच्या पद्धतीला पडतं ना ते ते बोलतात ना.
सरकारवर खुश आहात का? सरकारवर समाधानी आहात का?
नाही, सरकारवर काय नोकरीवर समाधानी, शेतकरी खुश नाही.
शेतकरी खुश नाही का बरं?
नाही, बाजार भावच देत नाही खर्चाच्या मानाने.
बाजारभाव देत नाही. मग आता केंद्र सरकार ठरवायची परत निवडणूक आलेली आहे, आढळराव विरुद्ध अमोल कोल्हे अशी लढत होते, तर या भागातील शेतकरी कोणाला साथ देतील?
हा, हो. आता त्याची जी इच्छा आहे तसं सांगता येणार आहे का?
चर्चा कोणाची?
चर्चा अजून तर काही इकडे कुणी आलंच नाही, फरकच नाही, प्रचार वगैरे काय नाही अजून.
आणि पारावर तर गप्पा चालू असतात राजकारणाच्या.
राजवर चालत्यात, ऐकणार ते ऐकत्यात, ज्याच्या मनात शेवटी करत्यात, आहे का नाही, कोणाला द्यायचे
कोण कोल्हे का आढळराव?
काय तसं सांगता येणार नाही.
कोल्हे का आढळराव कोण वाटतं तुम्हाला? कोल्हे का आढळराव?
कोल्हे, कोल्हे,
कोल्हे कोल्हे कोल्हे
कोल्हे का आढळराव?
कोल्हे.
का बरं कोल्हे?
कोल्हे का कामाचा माणूस आहे. आढळराव काय करतं, इकडून जातो तिकडे उड्या मारतो, तिकडून जातो, त्याला काय पाहिजे आता? काय त्याला खासदारकी करायची? हा, कशासाठी पाहिजे त्याला? इकडे उड्या मारतो, तिकडे उड्या मारतो, हा पक्ष फोडतोय, गद्दारी आहे तो.
तुम्ही सरकारवर समाधान व्यक्त केलं, मात्र सरकारच्या विरोधी उमेदवाराला पसंती तुमची, हे कसं?
कुठलं येऊन
अमोल कोल्हे
कामं केलेत त्यांनी आतापर्यंत, कामं केलेली आहेत काही ठिकाणी आमच्या इकडं कामं केलेली म्हणून आम्ही त्यांना सरकार
काम केलेले म्हणून अमोल कोल्हे, अमोल कोल्हेंना पसंती भेटते. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. सरकार आहे, केंद्र सरकार, राज्य सरकार, त्याच्यावर समाधानी आहात का?
नाही, अजिबात नाही.
का बरं?
काय काय केलं त्यांनी आतापर्यंत? काय केलं? अहो, इतकी बेकार परिस्थिती करून ठेवली. आज एवढी लोकसंख्या आहे भरपूर, इतकी खराब दिवस खराब आणले आम्हाला.
का बरं, कशामुळे खराब आले?
कशामुळे म्हणजे काही धंदे नाही, पुढं नोकरी नाही, सरकार नाही, धोरणं चांगली, धोरणं अजिबात चांगली नाही.
म्हणजे धोरणं चांगली नाही. ते म्हणतात सरकारवर समाधान नाही यांना, तुम्हाला काय वाटतं सरकार चांगले
सरकार बिलकुल चांगलं नाही.
का बरं?
सरकार होतं पहिलंच काँग्रेसच्या काळातलं.
काय दोन्ही सरकारमध्ये काय फरक आहे?
फरक म्हणजे यांनी आपले पब्लिकला पैसे शेतकऱ्यांना दाखवतात, 2000 घ्या, इकडे टॅक्स वाढवलाय, बाकीचे मालाचे भाव कमी केलेत, बिलकुल त्याचं म्हणजे मिळत बसून देत नाही आणि बोलतात फक्त गोड.
केंद्र सरकार ठरवायची निवडणूक आलेली आहे. अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजी आढळराव पाटील असे लढत होते. सरकारच्या बाजूने शिवाजीराव आढळराव पाटील आहेत, सरकारच्या विरोधात अमोल कोल्हे. तर मग कुणाला पसंती असेल उरुळी कांचन भागाची?
10 वर्ष आम्ही त्यांना देऊन पाहिलेले आधी आढळरावांना, पण ते इकडे फिरकले सुद्धा नाहीत अजिबात आमच्याकडे. आणि कोल्हे साहेब येतात, भेटतात, काय काम आहे विचारतात.
आढळराव का अमोल कोल्हे?
अमोल कोल्हे.
का बरं?
तो शेतकऱ्यांसाठी आज बी उरुळी कांचनमध्ये जरी आले, कुणाचा दवाखाना, कोण आजारी, तिथं जाऊन भेट देऊन कुठलं अनुदान कुठून मिळतंय अशा पद्धतीने त्यांनी सहकार्य केलेले आतापर्यंत.
हे अमोल कोल्हे नाराजी, अमोल कोल्हेंबाबत समाधान व्यक्त करतायत, आढळराव पाटलांवर नाराजी व्यक्त करतायत. खरंच आढळराव पाटील 10 वर्षात आले नाहीत का इकडे?
ते ना 5 वर्ष झालं, त्याच्या आधी येत होते, त्यांचा काळ होता येत होते ते.
त्यांच्या काळात येत होते, आता खासदार नाही तेव्हापासून येत नाही.
येत नाही.
आता लोकसभेला परत आढळराव उमेदवार आहेत, त्यांच्या विरोधात अमोल कोल्हे, तर कुणाला पसंती असेल या भागाची?
ह्या भागाची काय पण माझी पसंती आढळरावांना आहे.
तुमची पसंती आढळराव का बरं?
कारण आढळरावचं काम पहिलं चांगलं होतं, त्यामुळं मी आणि सरकार चांगलं आहे, त्यांनी जवळजवळ 370 कलम हटवलं, ते बाहेरचं काय काय असं पण माझ्या मताने ते चांगलं आहे.
आता अजितदादांच्या पक्षामध्ये आढळराव पाटलांनी प्रवेश केलाय, शिवसेनेमध्ये होते ते, मग त्याचा त्यांना फायदा होईल का तोटा होईल?
फायदाच होणार त्या भागातून, इथून मतदान करणार सगळे मिळून.
कसं?
अजितदादाचे मतदान का आढळरावचे जे असते ते मतदान होणार.
शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना जी सहानुभूती आहे, त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते आढळरावांच्या विरोधात भूमिका घेतात ना उघड उघड.
नाही पण ते आज घेत नंतर होणार नाही. मत 4 तारखेला कळन मी जूनच्या का.
कोल्हे का आढळराव कोणाबरोबर जातील हा भाग?
कोल्हे. कोल्हे.
कोल्हे का बरं?
कोल्हे संसद रत्न माणूस आहे. आढळरावांनी कधी एवढं संसदेत भाषण केलेत का शेतकऱ्याविरुद्ध?
आढळरावांचा पण कार्यकाल गाजलेलाच आहे ना.
गाजल्या पण कोल्हे चांगले गाजवले ना, संसद गाजवतात कोल्हे. त्यामुळे
शेतकऱ्यांसाठी सरकारची धोरणं कशी आहेत?
शेतकऱ्यांसाठी कोल्हेच पाहिजेत.
कोल्हेच पाहिजे का बरं?
कोल्हे चांगला माणूस आहे.
कोल्हेंना जास्त पसंती भेटते, आढळरावांबाबत थोडी नाराजी व्यक्त केली जाते, का अशी परिस्थिती उरुळी कांचन?
उरुळी कांचनच नाही, संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये आज सरकारच्या विरोधात रोष आहे. 2-2.5 वर्षापासून जे राजकारण चालले महाराष्ट्रामध्ये, फोडाफोडीचं राजकारण आहे, ते सर्वसामान्य लोकांना हे राजकारण अजिबात पटलेलं नाही. ह्याच्यामुळं उरुळी कांचनच नाही, अख्ख्या महाराष्ट्रात हे सरकारच्या विरोधात रोष आहे. आणि यांना बेरोजगारी, महागाई ह्याच्याबद्दल काही कोण हा सरकारमधलं बोलत नाही,
सर्वसामान्यांच्या प्रश्नावर बोलत नाही,
अजिबात बोलत नाही. आज शेतकऱ्यांचं कांद्याच्या बाजारभावासाठी आज आंदोलन सुप्रियाताईंनी त्यांना अमोल कोल्हेंनी संसदेत केली, त्यांना निलंबित केलं संसदेमध्ये. म्हणजे या बाजार शेतकऱ्यांसाठी आवाज उठवण्याच्या सुप्रिया सुळे असेल, अमोल कोल्हे असेल, यांचं कामकाज चांगलं आहे. आज शेतकऱ्यांच्या कांद्याला बाजार नाही, निर्यात बंदी केल्यामुळं, त्याच्यानंतर कृषी मालाला बाजार नाही, तुमच्या रासायनिक खताचे बाजार वाढलेत, औषधाचे बाजार वाढलेत, याच्यावर काहीच भाजपचं धोरण नाही हो. हा सगळा रोष आणि हे फोडाफोडीचं राजकारण हे सर्वसामान्य जनतेला अजिबात पटलेलं नाही.
या राजकारणाचा फायदा अमोल कोल्हेंना होईल का?
100% होईल अमोल कोल्हे, 100% अमोल कोल्हे.
शिवाजीराव आढळराव पाटलांना का नाही होणार?
अहो ते 2-3 पक्ष बदलून आता परत आता इकडे घड्याळाचे चिन्ह उलाढतायत. कोण मतदान करणार त्यांना? कोणीही मतदान करणार नाही.
तर हे यांनी तर सांगितलं आम्हाला आढळराव पटतायत म्हणून.
आता काय एक अर्धा असतं ना, 100 लोकांच्या 10 मतं जाणार आहेत ना त्यांना. आम्ही कुठं म्हणतो त्यांना 100% आम्हालाच होणार आहे, 100% मतदान आम्हालाच होईल असं आम्ही म्हणत नाही ना. पण महाराष्ट्रामध्ये हे फोडाफोडीचे राजकारण आणि हे सर्वसामान्य जनतेला अजिबात पटलेलं नाही.
आढळराव पाटलांवर ते नाराजी व्यक्त करतायत, ते म्हणतात कोल्हेंनाच पसंती भेटेल. काय वाटतं तुम्हाला?
सगळे आढळराव पाटील आपलं कोल्हे म्हणा, एक कोणता आढळराव पाटील विलक्षण तुरस व्हायला पाहिजे ना, आम्ही आढळराव पाटील करणार.
म्हणजे चुरस व्हावी म्हणून तुम्ही आढळराव पाटलांबरोबर आहे.
हा, आढळराव तुरस व्हायला पाहिजे नसते, एकतर्फी होऊन काय होणार आहे?
अजून काही शेतकऱ्यांशी बोलू. काय व्यवसाय आहे?
व्यवसाय शेती.
काय आहे शेतामध्ये?
शेतामध्ये फ्लावर कोबी होते, बकरी सोडली.
का बरं बाजार नाही?
बाजार नसल्यामुळे.
कांदे करता का तुम्ही? कांदे काय या वर्षी झाले का पैसे कांद्याचे?
करतो. नाही नाही, कांदे या वर्षी लावलेच नाही, होण्याचा सवाल नाही. कांद्याला आम्ही कंटाळलो.
का बरं?
ठीक आहे, बाजारभावामुळे. हो, जो खर्च, मेंटेनन्स खर्च आणि ह्याचा खर्च जर पाहिलं तर पदर बाराने घालावं लागतात आणि ते याचा 10-10 रुपये शेकड्याने पैसे वापरले तिथे. हो, आणि बाजारभावाला की ते निर्यात बंदी करतात.
तुमच्या परिसरात दूध उत्पादन केलं जातं का?
केलं जातं.
दुधाची काय परिस्थिती?
दुधाची लय अवस्था. आज तुमच्या माहिती कर सांगतो, जर खरोखर दूध प्यायचं असेल, खायचं असेल तर दरडोई 100 ग्रॅम सुद्धा वाट्याला यायचं नाही गाय म्हशीचं दूध. पण ह्या भलत्या दुधाने सोडसोड केल्यामुळं आमच्या दुधाला बिलकुल बाजार नाही. आज 30 रुपयांनी दूध आहे आणि 40 रुपयांनी बुस्सा आणि गोळी.
पण दुधाची जी पिशवी तिचा बाजार कधीच कमी होत नाही, तो 60-70 रुपयाला आहे. ही मधली जी तफावत जाते कुठं?
जाते कुठं तेच आता शोधलं पाहिजे. हो, आणि ते शोधायसाठी असे निवडक लोक द्यायचे पाठवून.
मग शेतकऱ्यांनी कोणाला मतदान केलं पाहिजे, कोल्ह्यांना का आढळरावांना?
कोल्ह्यांना.
का बरं?
का बरं म्हणजे ते संसदेमध्ये आणून निदान 4 वेळा का होईना तोंड दाखवून गेला. पण ते आढळराव रात्री 10:30 यायचा, पण आम्ही 11 वाजे आला नाही. रात्री येणार होत रात्री.
आढळराव पाटील यांचा कार्यकाल पण चांगला होता असं बोललं जाते. कसा होता आढळराव पाटलांचा कार्यकाल 15 वर्ष?
माझ्या मते तर बिलकुल चांगला नव्हता, निदान महाराष्ट्रापुरता तरी.
अमोल कोल्हे हे फिरकलेच नाहीत मतदारसंघामध्ये असं आढळराव पाटील म्हणतायत. काय वाटतं तुम्हाला त्यांच्या आरोपावर?
भरपूर वेळा आले, फिरकून गेले, निदान सुख दुःख तरी विचारून गेल्यात, म्हणजे त्याचा बेनिफिट होऊ न होऊ. हो.
उरुळी कांचनमध्ये होतो आणि येथील नागरिकांचा कौल घेण्याचा प्रयत्न केला. बहुतांशी लोकांनी अमोल कोल्हे यांना पसंती दिली असून काही नागरिकांनी मात्र शिवाजीराव आढळराव पाटील यांनाही पसंती दिलेली आहे. नक्की उरुळी कांचन भाग कोणासोबत जाणार याच्यासाठी आपल्याला निकालाची वाट पाहावी लागेल. व्हिडिओ जर्नालिस्ट राजू देवडेसह संदीप खळे, उरुळी कांचन, पुणे.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.